अबोली या मालिकेच्या दहा मार्चच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. मनवा हातात चाळीतून पळून आलेली असते आणि ती अबोलीला फोन करते, वहिनी तू मला बांधून ठेवू शकत नाहीस, मी ना आले भुर, आता तुला मात्र कोणत्याही गोष्टीसाठी माझ्याकडून काम करून घेण्याची गरजच नाही आहे आणि तू आणि दादा जेलमध्ये जाणार इतकं मात्र नक्की. आता मात्र घरच्या सगळ्यांना समजतं की मनवा हे घर सोडून निघून गेलेली आहे, कारण मनवाने भिंतीवरती लिहून ठेवलेलं असतं, वहिनी मी जाते, टाटा बाय बाय. आणि आता इकडे अंकुश घाबरतो. अंकुश विचार करतो काय झालं हे सगळं, आणि तो अबोलीला म्हणतो, अबोली मी ना पोलीस प्रोटेक्शन ठेवलं असतं तर हिची पळून जाण्याची हिंमत झाली नसती. अबोली तुझ्यावरती विश्वास ठेवला, काय झालं बघितलंस ना तू हे सगळं, आता मला जेलमध्ये जावं लागेल. पण अबोली एकदम कॉन्फिडंट असते की काहीही घडणार नाही आहे. तितक्यात अंकुश क्रिशला फोन लावतो आणि मनवा पळून गेल्याचं सांगतो. काय करायचं आता असं बोलणं चालू असताना इकडे कोर्टाची माणसं पोलीस स्टेशनला येतात आणि सांगतात की आम्हाला सरस्वती चाळीमध्ये मनवाचं आणि त्या घराचं इन्स्पेक्शन करण्यासाठी जायचं आहे. आता मात्र क्रिश गडबडतो. हे जर का घरी गेले आणि मनवा नाही असं कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे यांना थांबवून ठेवलं पाहिजे असा विचार करत क्रिश म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही आधी बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा आणि मग तिकडे जा ना. यावरती इन्स्पेक्टर आणि ते आलेले कोर्टमधले ऑफिसर असतात, ते सांगतात, हे बघा सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यात, लीगल डॉक्युमेंट घेऊनच आम्ही आलेलो आहोत. आता क्रिशला त्यांना थांबवणं अवघड असतं. मग ताबडतोब आता मात्र क्रिश फोन करून अंकुशला हे सगळं कळवत असतो. तोपर्यंत आता मात्र ते ऑफिसर कोर्टातले निघतात. इकडे अंकुशला समजतं की आता ते कोर्टातले ऑफिसर इकडे इन्स्पेक्शनला येत आहेत आणि तोपर्यंत आता मात्र सगळेजण हादरलेले असतात. तिकडे लिहिलेलं असतं, अबोली वहिनी टाटा बाय बाय, मी लांब पोचल्यावरती तुला फोन करेन. आता हे मात्र सगळं ऐकल्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि त्याच्यातच कोर्टातले सगळी माणसं यायला निघालेली असतात. रमा म्हणते, अबोली अगं आता काय करायचं, हे सगळं कसं निभावून नेणार आहोत आपण? अबोली म्हणते, तुम्ही काळजी करू नका. अंकुश म्हणतो, कशी काळजी करू नको, अगं मला जेलमध्ये जावं लागेल, तू इतकी शांत कशी? अबोली म्हणते, तुम्ही सगळ्यांनी शांत राहा बरं. तोपर्यंत आता मात्र कोर्टातले ऑफिसर तिकडे येतात, सगळेजण त्यांच्या समोर येतात. ते सांगतात की आम्ही ते इन्स्पेक्शन करण्यासाठी आलोय, मनवा मनवाला आम्हाला भेटायचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, तुम्ही मनवाला भेटाच, पण त्याआधी तुम्ही एक काम करा, तुम्ही ना इकडे आतमध्ये येऊन बाकीच्या रूमचं इन्स्पेक्शन तर करा. तोपर्यंत ऑफिसरना विजयाचा कॉल आलेला असतो. विजयाने कॉलवरती सांगितलेलं असतं की मनवा तिकडून पळून गेलेली आहे, त्यामुळे ऑफिसरला मनवाला भेटण्याची घाई असते. तरीसुद्धा एक फॉर्मॅलिटीज म्हणून ते येऊन घर वगैरे पाहतात, मनवाने काय काय त्याच्यामध्ये केले बदल हे सगळे पाहत असताना त्यांच्या लक्षात एक गोष्ट येते की तिकडे लिहिलेली ती मनवाच्या अक्षरामधली एक नोट की वहिनी मी जाते, टाटा बाय बाय, लांब पोहोचल्यावर ती फोन करेन. मग ऑफिसर म्हणतात, म्हणजे मनवा इथून पळून गेले का?
तुमच्यावर तिची जबाबदारी होती ना, मग तुम्ही ती जबाबदारी योग्यरित्या पार नाही का पाडली? आता तुम्हाला माझ्यासोबत यायला लागेल जेलमध्ये, चला तुम्हाला अटक करायला पाहिजे असं म्हणत ते आता बेड्या काढतात आणि अंकुशला अटक करणार. तितक्यात तिथे अबोली येते आणि थांब सांगते, तुम्ही असं त्यांना अटक करू शकत नाही कारण मनवा कुठेच गेलेली नाही आहे. मग ते ऑफिसर म्हणतात, मनवा कुठे गेली नाही, मग ती आहे कुठे, तिला आमच्या समोर आणा असं म्हणत ते आता अबोलीला प्रतिप्रश्न करतात. अबोली काहीच बोलायच्या आधी धावत पळत मनवा भाजी घेऊन येते. आता हातामध्ये भाजीची पिशवी आणि मनवाला बघून अबोली सोडून बाकी सगळ्यांना आश्चर्य वाटतं. आता मात्र इकडे मनवा समोर येते आणि ऑफिसरच्या समोर येऊन उभी राहते. अबोली सांगते, मी तिला भाजी आणायला पाठवली होती, आलीस मनवा, आणलीस भाजी असं म्हणत ती मनवाकडून भाजी घेते. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. पळून गेले मनवा परत कशी काय आली आणि हिने परत येऊन आता मात्र अंकुशला खूप मोठी मदतच केलेली असते. आता सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्यावेळेला अबोली म्हणते, ऐकलत का, ती फक्त भाजी आणायला गेली होती. यावर ती ऑफिसर चिडतात आणि ती काही तुमची प्रायव्हेट नोकर नाही आहे, तिला भाजी वगैरे आणायला पाठवायचं नाही आहे असं म्हणत अबोलीला ओरडतात. त्यानंतर ते अंकुशची माफी मागतात आणि म्हणतात सॉरी, म्हणजे आम्ही तुम्हाला उगाचच त्रास दिला. अंकुश म्हणतो नाही, it's okay असं म्हणत आता मात्र ऑफिसर तिकडून निघून जातात. मग अबोलीला घडलेला सगळा प्रकार आठवतो. ज्या वेळेला मनवाने अबोलीला कॉल केलेला असतो की वहिनी मी चालले, टाटा बाय बाय, भुर्र चालले मी असं म्हणत आता जेव्हा मनवा फोन करते तेव्हा अबोली तिला काही काही कवितेच्या चार ओळी ऐकवते आणि त्या चार ओळी ऐकल्यावरती मनवा एकदम भावूक होते. त्या चार ओळी म्हणजे तिच्या जवळच्या माणसांच्या असतात आणि त्यामुळे आता मात्र मनवाला खूपच धक्का बसतो. या चार ओळी म्हणजे चंद्रसखा तारे सोबती आभाळ आहे साथीला असं काहीतरी त्या चारोळीचे बोल असतात आणि त्या चारोळी अबोलीच्या तोंडून ऐकून मनवा म्हणते, काय हे तुला कसं माहिती? यावरती मात्र आता अबोली तिला सांगते, मला सगळं माहिती आहे. मनवा म्हणते, या चारोळी फक्त माझ्या जवळच्या व्यक्ती आणि मला माहिती आहे. अबोली म्हणते, हो, कारण त्या जवळच्या व्यक्तीला मी ओळखते, तू जर परत आलीस तर त्या व्यक्तीची तुझी भेट घडवून आणेल. मग मात्र आता मनवा म्हणते, अबोली मी परत येते, मला त्या व्यक्तीला भेटायचं आहे. आणि मनवाचा नाईलाज होतो. अबोलीने अशी कोणत्या व्यक्तीच्या या चारोळी सांगितलेल्या असतात, कारण मनवाची आई तर भेटायला तयार नसते, कारण भेटण्यासाठी ती या जगातच नसते. मग नक्की अबोली मनवाची कोणाशी अजून जवळच्या व्यक्तीशी भेट घडवून आणणार आहे हे मात्र आपल्या प्रेक्षकांना गुपितच दाखवलेलं असतं. तोपर्यंत आता मात्र मनवा याच कारणासाठी परत आलेली असते. अबोली तिच्याकडे पाहते, मग मनवा तिला बाजूला घेऊन येते आणि म्हणते, बोल कुठे आहे ती माझी जवळची व्यक्ती? अबोली म्हणते, तू माझ्या घराचं काम पूर्ण कर, ती जवळची व्यक्ती कोण आहे मी तुला नक्की सांगेन असं म्हणत अबोली भाज्यांच्या पिशव्या आता सोबत घेते. मनवा म्हणते, बोल ना. अबोली म्हणते, आतताईपणा करू नकोस, तू काम पूर्ण केलंस की कोण ती व्यक्ती आहे तिची आणि तुझी मी गाठभेट घडवून आणणार आहे, तू कोणत्याही बाबतीत आता घाबरू नकोस असं म्हणत अबोली तिला पूर्ण घराचं काम कर, मगच त्या आवडत्या व्यक्तीची भेट घडवून आणेल असं ठामपणे सांगते.
तोपर्यंत इकडे आता अंकुश म्हणत असतो, अबोली काय तू केली जादू, ती मनवा आपल्याला त्रास देणारी, तिला उलट चांगला चान्स मिळाला होता पळून जायचा, ती परत आली. अगं अबोली बोल तरी काय केलंस? अबोली म्हणते, सर तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, मी असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी घाबरण्याची गरज नाही. अंकुश म्हणतो, खरं सांगू का तर आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा मी इतका घाबरलो होतो, कारण आत्तापर्यंत माझ्याकडून असं काही घडलं नव्हतं, पण या गोष्टीमुळे खरंच मी घाबरलो होतो. अबोली म्हणते, सर तुम्हाला घाबरायची गरज नाही, अबोली आहे ना इथे. अंकुश म्हणतो, अबोली तू खरंच जादूगर आहेस, काय केलंस सांगायला मागत नाहीस, पण मनवा परत आली म्हणजे कसं आहे ना, तू ना लवकरात लवकर वकील हो आणि तुझा हा कसब आहे ना हा वकिलीमध्ये चालव, खरंच तू खूप चांगली वकील होशील. अबोली म्हणते, हो सर, एकदा का आपलं हे घराचं काम पूर्ण होऊ दे, मग मी माझा अभ्यासावरती पण कॉन्सन्ट्रेट करेन. आता तोपर्यंत मनवा एक एक करत इकडे आता सगळं रूम व्यवस्थित करत असते. पहिल्या दिवशी सगळं पुसून घेते, अबोली तिला चहा बिस्किट आणून देते आणि रमा आणि अबोली पाहत असतात तर अगदी मनापासून मनवा सगळं काम करत असते. हळूहळू घराचं रोपडं बदलतं, घर छानपैकी तयार होत असतं आणि हे घर तयार होत असताना अजून एक गोष्ट घडत असते, ते म्हणजे प्रिन्स मनवाच्या प्रेमात पडत असतो. प्रिन्स तिकडून मनवाला लपून छपून पाहत असतो आणि हे सगळं अबोली पाहते, प्रिन्सकडे येते आणि प्रिन्सला आता मात्र ती छेडायला लागते. प्रिन्स मनवाच्या प्रेमात पडतोय, अबोलीला हे मान्य असतं, अबोली त्याच्याकडे पाहतच बसते. प्रिन्स तिकडून निघून जातो. मग आता अबोली आतमध्ये येते आणि मनवा तू सगळं काम उरकून घे, लवकरात लवकर हे सगळं उरकायला पाहिजे असं म्हणत तिकडून निघून जाते. त्याच वेळेला मात्र आता मनवासाठी ती जेवण पण देऊन जाते. मनवाला जेवणाचं भान न राहता मनवा मात्र घर अगदी टापटीप करण्याचा प्रयत्न करत असताना इकडे प्रिन्स तिच्यासाठी तिच्या आवडीची फुलं एका ताटलीमध्ये भरून ठेवतो. मनवा खूप खुश होते, ती ताटली आपल्या हातात घेते, फुलं छानपैकी हुंगते आणि आता मनवाचा जीव खूप खुश होतो. इकडे प्रिन्सने मनवाच्या प्रेमात पडत तिला सरप्राईजच दिलेलं असतं. त्यानंतर सगळेजण बाहेरच जेवायला बसत असताना अंकुश राघूला म्हणतो, जा तिला जेवायला बोलवून आण. पण आता राघू ज्या वेळेला जेवायला बोलवायला जाते तेव्हा मनवा सांगते, नाही मी इथलं काम उरकते त्याशिवाय जेवणार नाही. मग राघू परत येते आणि म्हणते ती जेवायला नकार देते. अंकुश म्हणतो, मग ती खाणार काय? आता चक्क अंकुशला मनवाची काळजी वाटायला लागली असते. हळूहळू एक प्रकारचा बॉन्ड आता सगळ्यांच्यामध्ये तयार होताना आपल्याला दिसायला लागतो. अखेर सातवा दिवस उजाडतो, घर पहिल्यासारखं नॉर्मल झालेलं असतं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी आणि सगळं व्यवस्थित झालेलं असतं. मग मात्र अबोली म्हणते, मनवा हे सगळं छान झालेलं आहे, आता मी आणि आई आम्ही बाजारामध्ये जाऊन येतोय, मग आल्यावरती आपण जेवण वगैरे बनवूया असं म्हणत इकडे आता ती मनवाला इन्स्ट्रक्शन देऊन निघून गेल्यावरती म्हणजे अंकुश पण नसतो. त्याच वेळेला रमा आणि अबोली पण भाजी आणण्यासाठी बाहेर जातात आणि त्याच वेळेला एक कार येऊन समोर उभी राहते. ती कार दुसरी तिसरी कोणाची नसून अंकितची असते. हा तोच अंकित ज्याने मनवावरती आरोप केलेला असतो आणि प्रिन्सने या आरोपातून मनवाला सोडवलेलं असतं. अंकित चिडतो, त्यावेळेला मित्र म्हणतात, अरे जाऊ दे ना. अंकित म्हणतो, असं कसं, या प्रिन्सने आपल्याविरुद्ध कंप्लेंट केली त्या पोरीसाठी, काय रे भावा आपल्याला धोका दिलास ना तू.
असं म्हणत अंकित आता इकडे प्रिन्सची कॉलर धरतो. प्रिन्स त्याला समजवत असतो, तू चूक केलेस अंकित आणि आता इथे येऊन तमाशा करू नको. पण अंकित काही ऐकत नाही आणि आता इथूनच पुढे मालिकेला एक नवीन ट्विस्ट येणार असतो. अंकित मनवाला शोधत असतो, पण प्रिन्स तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असतो. प्रिन्सच नाही तर शिंदे कुटुंब मनवाचं रक्षण कसं करणार आहेत हे आपण महा एपिसोड भाग दोनमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे महा एपिसोड भाग दोन नक्कीच पहा.